तर जय मला बघली कशा सगळे लय दिवसात आपण ब्लॉग बनवला कारण की आपण नेत्रेला आलेलं आहे ते मग आपण ब्लॉग बनवलेलं आहे आपल्या जो काय बघू शकतो तर आपण चालले आता ले तर गाडी येत नाही तर तुम्हाला दरवेळेस आम्ही कोणतं मग जर दाखवत आहे करा कोण पोळी पोळीत ना चालले होते हे बघू शकत कशी घ्यायचं जायचं हे कुठं चाललंय

बघू शकता मला येत ना बुळ ना कसं जायचं बोळ बो ना बोळी बोळीत तर मित्रांनो फायनल आपण आता बसलेले मंदिरातून मागे नजारा बघू शकता आता आपल्याला भाऊचे भाऊचे फोटोशूट करायचे त्यासाठी आपण इकडे आलेलो मागं लोकेशन बघू शकता इकडे आपल्याला फोटोशूट करायचं भरपूर असं बघण्यासारखं आहे गांधीनगर बघू काय म्हणणं आहे तुझं आपण या ठिकाणी लय दिवसात ब्लॉग काढलेलं आहे लय ले, दिवसात चाललं तो माझं ब्लॉग बघितलं नसेल काय म्हणणं आपल्याला आपला सबस्क्रायबर एक भेटलेला आहे त्याच्या आपण मत जाणं आपण काय म्हणणं आहे तुझं ब्लॉग खूपच चांगले असतात सारखे असतात कॉमेडी असतात आता अशी काय अपेक्षा आहे की तुझे फॉलोअर आणखी सबस्क्रायबर वाढत राहो धन्यवाद बरोबर येत मिळ आणि आपण चाललेले आहे या ठिकाणी पार्क मध्ये पार्क हा बघू हा बघू शकता आमचा मोठा असा पार्क आहे खतरनाक असू आपण कशासाठी अजून नक्की आता आम्ही आलेलो आहे कॅत्र फिरायला या ठिकाणी केत्र फिरायला यात्रेत दुसरं काय काय असतं वरणला समजेल आहे समजेल खास याच्या मम्मी पप्पाला कसं हे बाबा मी बघते यात तर कुठं काढायचं फोटो आपण फोटो शूट मेनू आपण फोटोशूटसाठी आलेला आहे त्या तर कुठं काढायचं कशा बसायचं सांग ह्याच्या बसायचं ह्याच्यापासून आहे जिमचं साहित्य आहे व्यायाम करायला भारी आहे इथं खतरनाक असं

का तरी इनाम काय सातशे आखाड्यामध्ये सुरू असलेली किस्ती काहीतरी इराम काय सातशे काम होत इंड करखाड्यामध्ये असलेली किस्ती काहीतरी इनाम होतोय तासशे एक पै आणि इंडाचा असे दुसरा नारायचा आहे एक पैलवान आंबरेत आहे एक पैलवान प्लास्टिकचा दुसरा नाव रेत आहे गाव तरी येणार या ठिकाणी मंदिरात लाईन आहे आपण सोड चालू तर मित्रांनो आपला भाऊ चाललेला आहे कुठ चाललाय चाललेला एकदम नमुने नमुने ए, के